सर्वकार्येषु सर्वदा. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानंदविग्रहं पूर्णब्रह्मपरानंद मीशमाळंदिवल्लभं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज सद्गुरु जोग महाराज
की जय. की जय. की जय. की जय.
भागवत भगवान की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण Krishna Krishna Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा.
Hare Ram Hare Ram Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
नंतर नाचा, आता बसा. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
हरे राम हरे राम राम हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय श्री राधे श्याम.
ओम हरि ओम. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री शुकवाच. एकादश्यां निराहारः समभ्यर्च जनार्दनम् स्नातुं नन्दस्तु कालिन्द्या द्वादश्यां जलमाविशत्. भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, शांतिब्रह्म संत श्रेष्ठ एकनाथ महाराज, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आदी करून सर्व संतांच्या असीम अपार आणि अपूर्व अशा कृपानुग्रहामुळे बाल अंबिका मातेच्या सानिध्याने पुनीत झालेल्या आपल्या या बालमटाकळी गावामध्ये अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या आपल्या या गावामध्ये स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांच्या कृपांकित वैकुंठवासी परमपूज्य प्रातस्मरणीय भगवान बाबा महाराज यांनी सुरू केलेला वैकुंठवासी परमपूज्य प्रातस्मरणीय भीमसिंग महाराज यांनी जोपासलेला, वाढवलेला या ठिकाणी चालू असलेला हा भगवान परमात्म्याचा गोकुळ अष्टमीचा उत्सव, भगवंताचा जन्मोत्सव. त्यात यावर्षी विशेष म्हणजे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा सुद्धा 750वा उत्सव या ठिकाणी जयंतीचा सर्वत्र साजरा होत आहे. आणि या गोकुळाष्टमीच्या उत्सवामध्ये यावर्षी आपलं हे शताब्दीचं वर्ष आहे, म्हणून नेहमी होणारा जो उत्सव आहे तो भव्य दिव्य प्रमाणात सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने, तरुण मंडळी, माता भगिनी सर्वांच्या सहकार्याने संपन्न होत आहे. आमच्या सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेतील ज्येष्ठ गुरुबंधू ज्यांनी या परिसरामध्ये हजारो टाळकरी तयार केले असे असणारे श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने उत्सव संपन्न होत असताना या उत्सवामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा हा उत्सव व्हावा आहे असल्यामुळे भगवंताचं चरित्र चिंतन व्हावं या दृष्टीने आपण सर्वजण मिळून भगवंताची दिव्य असलेली कृष्ण कथा तिचं चिंतन करत आहोत. आपला हा चिंतन सेवेचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसाच्या चिंतन सेवेकरता उपस्थित सर्व महाराज मंडळी, आदरणीय राहुल महाराज, माई, सर्व आमचे गुणीजन मंडळी, गायक वादक, समोर उपस्थित असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ श्रोते सज्जन आणि माता भगिनी सर्वांच्या चरणी वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवंताचं हे चरित्र जे आहे ते दिव्य चरित्र आहे, अलौकिक चरित्र आहे. भगवत पूज्यपाद परमहंस परिव्राजकाचार्य शुकाचार्य महाराजांनी परीक्षिती महाराजांचं निमित्त करून तुमच्या आमच्याकरता हे सगळं कथामृत जे आहे ते मुक्त हस्ताने वाटलेलं आहे. भगवान परमात्म्याने ही दिव्य कथा, हे दिव्य ज्ञान सर्वात पहिल्यांदा ब्रह्मदेवांना सांगितलं. त्याला चतुश्लोकी भागवत असं म्हणतात. तेच दिव्यज्ञान ब्रह्मदेवांनी नारद महर्षींना सांगितलं. नारद महर्षींनी व्यासांना सांगितलं. व्यासांनी या चतुश्लोकी भागवताचे संक्षेपाचा विस्तार केला आणि हे 18वं पुराण ज्याच्यामध्ये 18,000 श्लोक आहेत विस्ताराने त्या ठिकाणी लिहिलं आणि याचं गायन शुकाचार्यांनी त्या ठिकाणी केलं. परीक्षिती महाराजांना 7 दिवसामध्ये या भागवत श्रवणाच्याद्वारे मुक्ती प्राप्त झाली. आणि या भागवत श्रवणातील मुख्य भाग जर काय असेल तर ते भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चरित्र. भागवताचा मुख्य प्रतिपाद्य विषय देवाचं चरित्र आहे. नैमिषारण्यामध्ये सूत महाराजांना शौनकादींनी प्रश्न विचारले, त्याच्यात भगवंताच्या चरित्रासंबंधी प्रश्न विचारला होता. म्हणून सूत महाराजांनी शौनकादी ऋषींना ही कथा सांगितलेली आहे. आणि या चरित्रामध्ये सुद्धा संपूर्ण भगवंताचं जे कृष्ण चरित्र आहे जवळजवळ 90 अध्याय आहेत दशम स्कंदामध्ये. आणि या 90 अध्यायामध्ये पुन्हा सार असलेले 5 अध्याय आहेत, त्याला रास पंचाध्यायी असं म्हटलेलं आहे. त्याचं चिंतन आपल्याला आज करायचं आहे.
भगवंतांनी सर्व रसामध्ये चरित्र केलं, आपण सगळं पाहून आलोय. काही ठिकाणी भगवंतांनी आपलं रूप माधुर्य प्रगट केलं, काही ठिकाणी वेणू माधुर्य प्रगट केलं, काही ठिकाणी गुण माधुर्य प्रगट केलं आणि काही ठिकाणी मात्र भगवंतांनी आपला ऐश्वर्य दाखवलेलं आहे. येन केन प्रकारेण सगळ्या जीवांचं लक्ष माझ्याकडे लागेल, चित्त माझ्याकडे लागेल आणि सगळ्या जीवांचा उद्धार होईल चरित्र केलं आहे. प्रभू रामचंद्रांचं जे चरित्र आहे ते मर्यादा पुरुषोत्तमाचं चरित्र आहे आणि भगवान श्रीकृष्णांचं जे चरित्र आहे ते अमर्यादा पुरुषोत्तमाचं चरित्र आहे. भगवान प्रभू रामचंद्रांचं चरित्र जे आहे ते सरळ आहे, परमात्म्याचं चरित्र जे आहे ते कळण्यास कठीण आहे. परवा दिवशी महाराज बोलले, आम्ही रामकथा करतो म्हटले, कृष्णकथा करत नाही, कारण रामकथा सरळ आहे, कृष्णकथा अशी वाकडी तिकडी आहे. राम नाव सुद्धा सरळ आहे, रला काना रा आणि मग एकही जोड अक्षर नाही. पण कृष्ण शब्दामध्ये जोड अक्षर आहेत जास्त, त्याच्यामध्ये कला खाली हुक लावलेलं आहे. एका महात्म्याने म्हटलं, ते जिथं हुक लावलेलं असतं ते हुक सगळ्याच पदार्थांना अडकून ठेवताना आपल्याकडे ओढतो. तसं भगवान परमात्म्याचं कृष्ण नाम, भगवंताचं चरित्र सगळ्यांना आकर्षित करणार आहे. भगवान परमात्मा दिवसा आले रामप्रभू, तर भगवान परमात्मा रात्री आले. हे राजवाड्यात आले, हे कोंडवाड्यात आले. हे एक वचनी एक पत्नी एक बाणी, हे मात्र अनेक वचनी या महाराजवर अनेक पत्नी अनेक बाणी.